ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. ओम दुम दुर्गाय नमः. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल. आपले व्हिडिओ पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी शारदीय नवरात्रोत्सव दिवस सहावा म्हणजेच माळ सहावी या दिवशी कोणत्या देवीची पूजा अर्चना करावी, कोणता नैवेद्य दाखवावा व कोणते फूल वाहावे, देवीची महती व विशेष उपाय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक व आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. शारदीय नवरात्रोत्सव दिवस सहावा म्हणजे माळ सहावी या दिवशी कात्यायनी देवीच्या स्वरूपाची पूजा आराधना केली जाते. माता कात्यायनी देवी ही ब्रह्मदेवाची मानसकन्या म्हणून ओळखली जाते. माता कात्यायनी देवीची रूप मनोहर आहे. उत्तर भारतातील यू पी, बिहार व झारखंडमध्ये या देवीला छठ मैया म्हणून पूजले जाते. धर्मशास्त्रानुसार कात्यायनी देवीचं रूप तेजस्विनी असून तिला चार हात आहेत. देवीच्या एका हातात तलवार आहे तर दुसऱ्या हातात कमळ आहे. तिसरा हात हा आशीर्वाद देत आहे असं आहे व चौथा हात हा शरणार्थी आलेल्या भक्तांना अभय देताना आहे. देवी कात्यायनी देवीला लाल रंग खूप आवडतो. देवीला या दिवशी दुर्वा किंवा झेंडूची फुल अर्पण करावे, याने देवी प्रसन्न होते. कात्यायनी देवीला मध सर्वाधिक आवडतो, त्यामुळे हा नैवेद्य देवीला दाखवावा. कात्यायनी मातेला मधाचा नैवेद्य अर्पण केल्यास भक्तांचे व्यक्तिमत्व उजळून निघते असे म्हटले जाते. पुराणातील दाखल्यानुसार महर्षी कात्यायन यांनी केलेल्या कठोर तपस्येनंतर दुर्गादेवी त्यांच्या पोटी कन्या म्हणून जन्माला आली. दुर्गेचं हेच स्वरूप कात्यायनी माता म्हणून ओळखले जाते. या रूपात माता दुर्गेने महिषासुराचा वध करून देव व मानवांची त्यांच्या त्रासापासून सुटका केली होती. या देवीला याचमुळे महिषासुरमर्दिनी असेही म्हटले जाते. देवीने राखाडी रंग परिधान केला आहे. तरी या दिवशी साधकाने लाल रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा अर्चना करावी. सहाव्या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यक्रम करून सूर्याला पाणी घालावे व मा कात्यायनी देवीची विधिवत पूजा अर्चना करावी व देवीला मधाचा नैवेद्य दाखवावा व झेंडूचे फूलही अर्पण करावे व ओम कात्यायने नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जास्तीत जास्त किंवा जमेल तेवढा मंत्रजप करावा. याने देवी प्रसन्न होऊन कृपा आशीर्वाद व कृपादृष्टी आपणावर सदैव राहते व सुख समाधान ऐश्वर्य संपन्न करते. तरी आता आपण विशेष उपाय पाहूयात. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होण्यासाठी दोन मातीच्या दिव्यात कापूर घालावेत व ते देवीसमोर लावा व कप कापुरावर दोन लवंगाही ठेवाव्यात व मोहरीच्या तेलाचा दिवा लावून आरती करावी. असे केल्याने प्रगतीचा मार्ग मोकळा होतो आणि कामात येणारे अडथळे दूर होतात. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या सर्व व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.